शिवविश्व संघटनेच्या माध्यमातून विविध शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले आहे.
शिवविश्व सामाजिक बहुउद्देशीय संघटनेच्या माध्यमातून संस्थापक अध्यक्ष धरीराज मल्लिकार्जुन रमणशेट्टी यांच्या वतीनं शालेय साहित्यांचं वाटप करण्यात आलं. दरम्यान शिवविश्व सामाजिक बहुउद्देशीय संघटनेच्या वतीनं शेळगी इथल्या एस के बिराजदार प्रशाला, राजवर्धन विद्यालय, जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक चंद्रकांत रमणशेट्टी, युवा नेते सोमनाथ रगबले आणि या कार्यक्रमाचे संयोजक धरीराज रमणशेट्टी, उद्योजक सागर बिराजदार, मुख्याध्यापक गुरु नानक वांगीकर, कृष्णा हिरेमठ, सुनंदा काळे, सोमनाथ रमणशेट्टी, मुख्याध्यापक सौ सुनंदा काळे, शिक्षक संतोष जाधव, आशा सोमदळे, मुख्याध्यापक कृष्णा हिरेमठ, जयश्री गायकवाड, शशिकला स्वामी आदी उपस्थित होते. यावेळी प्रमुख मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
विद्यार्थी शैक्षणिक साहित्य पूर्णतः आणू शकतात, परंतु ज्यांची परिस्थिती नाही आहे, ज्यांना अडचणीला सामोरं जावं लागतंय, अशा विद्यार्थ्यांना हे शालेय साहित्य आणण्यासाठी काय अडचणी येतात, त्या अडचणीला अडचणीवर मात करण्यासाठी आमचे पुतणे धरीराज रमणशेट्टी हे जिल्हा परिषद शाळेमध्ये शाळा शिकून याच शाळेमध्ये ते त्यांचं पूर्ण शिक्षण झालेलं आहे. त्यानंतर त्यांनी ज्या वेळेला सुरुवातीला नोकरी लागली त्यांना, त्यावेळेला त्यांनी ठरवलं की आता चालू परिस्थितीमध्ये देखील खूप असे गरीब विद्यार्थी शाळेमध्ये शाळा शिकत असतात, त्यांना बऱ्याच शा शैक्षणिक साहित्याची अडचण येत असते, त्यामुळं आपण ते काहीतरी हातभार त्यांना लावावा, त्यांना काहीतरी मदत करावं या भावनेमध्ये त्यांनी गेल्या पाच वर्षापासून आपल्या शाळेमध्ये असेल किंवा अनेक विविध शाळांमध्ये त्यांच्या मदत या ठिकाणी थोडी असेल, परंतु मदत करण्याची त्यांची दानत निश्चितपणाने या ठिकाणी दिसून येते.
कशाचा कशासाठी कार्यक्रम हे सगळ्यांनाच माहिती आहे. विद्यार्थी हा ज्ञानसागरामध्ये पोहणारा विद्यार्थी हा ज्ञानसागरामध्ये पोहणारा एक राजहंस आहे, म्हणजे तुम्ही सर्व. या अर्थाचं खूप मोठं, या गोष्टीचा खूप मोठा अर्थ आहे. मी एवढं सांगू इच्छितो की ज्या वेळेस मी तुमच्या वयात असताना जेव्हा मी इथं शिक्षण घेतलं, ज्या शिक्षणासाठी काही काही अडचणी येत होत्या, ते अडचणी येणाऱ्या विद्यार्थ्यांना येऊ नये म्हणून धरीराज रमण शेट्टी हा कार्यक्रम या ठिकाणी घेत आहेत. आम्हाला या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून तुम्ही बोलवलात, त्याच्यामुळे मी धरीराज रमण शेट्टी यांचा आभार मानतो.
विश्व सामाजिक बहुउद्देशीय संघटना ही संघटना मी ज्यावेळी सुरुवात केली ती चार वर्षापूर्वी वाटपाला वह्या वाटपाला सुरुवात केलं. माझा पहिला पगार मी इथंच वाटप केलं पाच वर्षापूर्वी, चार वर्षापूर्वी. आणि हे वाटप करण्यामागचं एकमेव कारण की बाबा मी काहीतरी मी ह्या शाळेचा विद्यार्थी आहे. माझ्या बालवाडी पहिली दुसरी इथपर्यंत शिक्षण ह्या शाळेत झालं. आज विद्यार्थी म्हणून ह्या शाळेत शिकलो आणि ह्या शाळेत जरा वह्या वाटण्याचा आनंद जरा वेगळा असतो. माझ्या हातून असंच सामाजिक कार्य घडत राहावं हे मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आणि शाळेतील शिक्षकांनी धरीराज रमणशेट्टी यांच्या कार्याचं कौतुक करत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
शिव विश्व सामाजिक बहुउद्देशीय संघटना यांच्याकडून आपल्या शाळेसाठी मुलांसाठी आज आपल्याला वही वाटप हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर ह्या वाटण्यामागं प्रयोजन काय आहे की विश्वनाथ सिद्धरामप्पा रमण शेट्टी आणि शिवानंद विश्वनाथ रमण शेट्टी यांच्या स्मरणार्थ आज हे वह्याचं वाटप आपण इथं ठेवलेलं आहे. आणि त्यांचे संस्थापक कोण आहेत? धरीराज मल्लिकार्जुन रमण शेट्टी. तर या कार्यक्रमासाठी आपल्या आवर्जून उपस्थित राहिले चंद्रकांत गुंडप्पा रमण शेट्टी सर, माजी नगरसेवक आहेत, यांचं मी शाळेच्या वतीनं स्वागत करतो.
त्यासाठी माझी एक विनंती आहे तुम्हाला की तुम्ही आपल्या प्रभागामधील जास्तीत जास्त मुलं झेडपी शाळेकडे येतील यासाठी प्रयत्न करावा. आम्हाला या वस्तुरूपानं तर तुम्ही खूप मोठी मोलाची मदत केलेलीच आहे. विद्यार्थ्यांना म्हणजे या लेखन साहित्यातून मुलं अगदी आमची उपकृत झालेली आहेत. त्यांना हे म्हणजे याच्यापेक्षाही मुलं जास्तीत जास्त शाळेकडे आली तर आम्हाला जास्तीत जास्त फायदा होईल, एवढीच तुम्हाला आमची मागणी आहे.
पण काही विद्यार्थ्याचे पालक हे मार्केट यार्डामध्ये काम करतात, हमालीचं काम करतात. त्यांचं म्हणजे विद्यार्थ्यांना ज्या काही गोष्टी लागत लागतात शाळेसाठी ते खरेदी करण्याची सुद्धा त्यांची ताकद नसते. परंतु धरीराज सारख्या समाजसेवी व्यक्तीने अशा पद्धतीने वह्या देऊन त्यांना हातभार लावतात. खूप चांगलं मोलाचं म्हणजे त्यांचं जे काम आहे त्या कामाचं खरंच आपण विद्यार्थ्यांनी आपण सर्वांनी कौतुक करूयात. अशाच पद्धतीनं धरीराजच्या हातून कामकाज पुढेही भावी आयुष्यामध्ये घडो, त्यांना जे जे हवं आहे ते ते त्यांना मिळो असं मी प्रशालेच्या वतीनं शुभेच्छा देतो.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आनंद चेडके, प्रसन्न वनाळे, श्रीशैल स्वामी, विकी जेवळे, नागेश मोकळे, ओंकार रमणशेट्टी आदी उपस्थित होते.